नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज सांगणार आहे मित्रांनो मी तुम्हाला की मी 10 शेळ्यापासून वार्षिक नाही तर 14 महिन्यामध्ये मी किती उत्पन्न घेतो आहे मित्रांनो. तर 14 महिन्यामध्ये 2 वेत मी शेळ्यांचे घेतो आहे मित्रांनो. तर आपण मागं व्हिडिओ टाकलेलं होतं मित्रांनो, बोकडांची आपण विक्री केलेली होती बघा 11 बोकडाची. तर 11 बोकडाची आपण विक्री केलेली मित्रांनो ती 70,000ला, ती 70,000ला विक्री केली मित्रांनो. आणि 70,000त ती विक्री केली मित्रांनो 11 बोकडं. तर बोकडं होते मित्रांनो संपूर्ण आपले पिल्ले हे 7-7 महिन्याचे असेल, 7-7 महिन्याचे असताना आपण विक्री केली. तर 10 शेळ्यांनी दिली ते मित्रांनो <clears throat> 23 पिल्ले, 23 पिल्ले दिले ते मित्रांनो 10 शेळ्याने. तर 10 शेळ्यात ते 23 पिल्लेमधून आपण 11 पिल्लाची विक्री केली मित्रांनो 70,000ला. तर 70,000ला त्या पिल्लाची थोडी तब्येत डाऊन झाली होती मित्रांनो, त्यामुळे आपल्याला थोडंसं कमी पैसे आले. तर त्याच्यापेक्षा चांगल्या आपल्याजवळ पाटी आहेत मित्रांनो, आता सध्या 12 पाटी आहेत. तर त्या 12 पाटी सध्या जर म्हणले मित्रांनो तर 8-8 हजाराला कोणी घेऊन जातं आहे मित्रांनो, 8-8 हजाराला 100% जातातच. तर साधारणतः 1.5 लाख रुपये कमी जास्त जास्त होतात मित्रांनो, पण तुम्हाला सांगतो मी 1.5 लाख रुपये एका वेतामध्ये मी 10 शेळ्यापासून घेतो मित्रांनो. आणि 1.5 लाख रुपये हे एका वेतामध्ये घेतो आहे मित्रांनो. तर 1.5 लाख रुपये घेण्यामागे त्याच्यामागे खूप कष्ट राहतात. तेव्हा कुठं त्यांना पिल्लाचं संगोपन चांगल्या पद्धतीनं करावं लागतो आहे, त्यांना वेळोवेळी जंतनाशक, लिव्हर टॉनिक, त्याच्यानंतर खुराक चांगल्या पद्धतीनं द्यावा लागतो मित्रांनो. तेव्हा कुठं एवढे पैसे मिळतात मित्रांनो. तर तुम्ही नियोजनच त्या पद्धतीने करत नसाल तर तुम्हाला मी जे घेतोय मित्रांनो त्याच्यापेक्षा अर्धे पैसे मिळणं हे मुश्किल आहे. तर संगोपन जर चांगल्या पद्धतीचा असला तर त्याच्यामध्ये व्यवसाय कोणताही करा मित्रांनो, चांगल्या पद्धतीत जर नियोजन केला तर त्याच्यामध्ये 100% तुम्हाला फायदा हे राहतोच मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जे शेतकरी मित्राला वाटतं एवढं उत्पन्न होऊ शकत नाही, प्युअर गावरान शेळीपालन आहे मित्रांनो, तर एवढं उत्पन्न मी घेतोय, त्या शेतकरी मित्रापर्यंत हे व्हिडिओ नक्कीच शेअर करा की 10 शेळ्यापासून 3 लाख रुपये उत्पन्न मी 14 महिन्यामध्ये हे घेतोय. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.